हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर जास्तीत जास्त विश्वास ठेवा फ्रेंड्स. आपणच आपलं आयुष्य बदलणार आहोत. आपण जर विचार केला तर जगही जिंकू शकतो, हे लक्षात ठेवायचं आहे कायम. आपण काहीही करू शकतो फ्रेंड्स. आयुष्यामध्ये आपण काहीही करू शकतो मनात आणलं तर. आपल्या आयुष्यात येण्याचा महत्त्व काय आहे? आपल्या आयुष्यात येण्याचा आपण कशासाठी आलो आहोत? हं? आपण ह्या जगात कशासाठी आलो आहोत फ्रेंड्स? सॉरी, आपण कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आपण ह्या आयुष्यात, या जगात जन्म घेतलेला असतो. PURPOSE OF LIFE, आपल्या लाईफचं पर्पज काय आहे? लाईफचं पर्पज काय आहे फ्रेंड्स? कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपण जन्म घेतलेला असतो. मी मागे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपले जर काही कर्म गेल्या जन्मात आपलं काही काम राहिलं असेल, कोणाचं मन दुखवलं असेल किंवा अर्धवट आपण कामं करून आलो असो, तर ते काम पूर्ण करण्यासाठी आपल्याला परत जन्म घ्यावा लागतो. ही गोष्ट लक्षात ठेवा फ्रेंड्स. ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती. लाईफचं पर्पज काय आहे जाणून लक्षात ते घ्यायचं आहे आपल्याला. आपण कोणत्या ना कोणत्या कारणाने आलेलो आहोत या जगामध्ये. असंच नाही कोण जन्माला येत फ्रेंड, असंच नाही कोण येत. काहीतरी कारण असतं, काहीतरी राहिलेलं असतं, काहीतरी पूर्ण करण्यासाठी आपण आलेलो असतो जन्माला. मनुष्य जन्म असंच नाही मिळत फ्रेंड्स. आपलं काहीतरी राहिलंय, अडलंय, घोंगडं आपलं कुठेतरी अडलंय, त्यामुळे आपण आलेलो आहोत.
कायम लक्षात ठेवायचं आहे, आपलं आयुष्य आपणच बदलू शकतो. छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा बदल होऊ शकतो. छोट्या छोट्या गोष्टीने आपलं आयुष्यसुद्धा बदलू शकतं. एक छोटीशी गोष्टसुद्धा तुमचं आयुष्य बदलू शकते फ्रेंड्स. हे तरी तुम्ही जाणून घ्या की आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती आपल्या कर्मानुसार आपल्या आयुष्यात आलेली असते. आपल्या कर्मानुसारच आलेली असते ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये. असंच कोणी कोणाच्या आयुष्यात जात नाही. काहीतरी ऋणानुबंध असतात, काहीतरी ऋणानुबंध असतात, काहीतरी राहिलेलं असतं नात्यामध्ये गेल्या जन्मात, त्यामुळे आलेला असतो आपण दोघंही. जे आपले आई वडील होतात ते पण आपल्या पास्ट लाईफवर डिपेंड असतं फ्रेंड्स, की आपल्या नशिबात आई वडील कोण आहेत, काय आहेत. जे जे आपल्या नात्याशी संबंधित लोक आहेत फ्रेंड्स, जी जी लोकं आपल्या नात्याशी संबंधित आहेत ती लोकं आपल्या पास्ट लाईफमध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या नात्यात आपल्याशी संबंधित होती. आपल्याला ही नाती अशीच मिळालेली नाहीत, हे कायम लक्षात असू द्या. तुमचे भाऊ, तुमची बहीण, तुमचे आई वडील, तुमच्या नात्यातली जी जवळची माणसं, तुमच्या घरातली, तुमच्या घरातली नाती बोलते मी, सख्खी नाती बोलते मी, जी तुमच्या घरातली तुमची जवळची नाती आहेत, माणसं आहेत, ती माणसं तुमच्या पास्ट लाईफमध्ये सुद्धा होती. हे तुम्हाला माहिती आहे का? पास्ट लाईफमध्ये सुद्धा होती फ्रेंड्स ही तुम्हाला. आपल्या लाईफचं पर्पसच ते आहे, कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आपण या आयुष्यामध्ये आलेलो आहोत. लक्षात ठेवा फ्रेंड्स, ऋणानुबंध असतात नात्यामध्ये.
काही लोक नातं निभावणं, काही लोकांना पश्चाताप झालेला असतो गेल्या जन्मी, पास्ट लाईफमध्ये काही लोकांना पश्चाताप झालेला असतो, ते सुद्धा तेव्हा बोलतात. तेव्हा जी नंतरची जी डेस्टिनी असते फ्रेंड्स, मेल्यानंतरचं ते सगळं वरती रेकॉर्ड होत असतं की मला या नात्याचा पश्चाताप झाला आहे, मला हे नातं चांगलं करायचं आहे, मला पुन्हा या म नात्यामध्ये जायची इच्छा आहे. तुमचे कर्मानुसार, तुमचे कर्म बघून तो देव, तो ब्रह्मांड तुम्हाला पुढच्या जन्मात पाठवत असतो. असेच नाही आहेत आपण कोणाच्याही आयुष्यामध्ये. गेल्या जन्मामध्ये एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीचं खूप मन दुखवलेलं असतं, खूप नुकसान केलेलं असतं, खूप त्रास दिलेला असतं. जर त्या व्यक्तीला खरंच पश्चाताप होत असेल तर ती व्यक्ती गेल्यावर सुद्धा देवाकडे ते मांडते की मला या गोष्टीचा खूप पश्चाताप आहे, मला हे नातं चांगलं करायचं आहे, मला पश्चातापाची जाणीव करून द्यायची या नात्यामध्ये, मी पुढे अजून चांगलं वागण्याचा प्रयत्न करेन आणि पश्चातापातून त्या बाहेर येईन, असा आपण शब्द देतो त्या देवाला गेल्यावरती. आणि त्याच्यानंतर आपल्याला या जन्मात पाठवलेलं असतं, पश्चाताप झालेला असतो, कारण की तुमची मागणी असते की मला हे नातं पुन्हा फुलवायचं आहे चांगल्या प्रकारे. तुमच्याच मागणीनुसार ही नाती भेटलेली असतात फ्रेंड्स. खूप छान गोष्ट आहे ना ही. आपण खूप छान छान गोष्टी बघणार आहोत याच्यामध्ये, आमच्या माझ्या व्हिडिओमध्ये, तू माझ्या तुमच्या चॅनलमध्ये. माझ्या व्हिडिओ माझे व्हिडिओ तर आहेतच फ्रेंड्स. चॅनेलमध्ये आपण असेच ज्या गोष्टी तुम्हाला माहीत नाहीत त्या गोष्टी तुम्हाला मी सांगेन. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितले पाहिजेत ना फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही कसं आयुष्य आहे, कसं लाईफ आहे, कसे आपण आलेलो आहोत. सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत.
सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत आपण. पण तात्पुरता तुम्ही ह्या नात्याचं, तुम्ही हे नातं, आपलं आयुष्य, पर्पस, आपलं लाईफ, कोणत्या कारणाने आपण या आयुष्यात आलो आहे, लाईफमध्ये आलेलो आहोत, याकडे लक्ष द्या. तुम्ही लक्षात ठेवा, कायम कायम लक्षात ठेवा, आपण कोणत्या ना कोणत्या कारणासाठी जन्म घेतलेला आहोत, कोणत्या ना कोणत्या कारणासाठी या आयुष्यामध्ये आलेलो आहोत, या जगात आलेलो आहोत. लक्षात ठेवायची ही गोष्ट कायम. असंच कोणीही जन्म घेत नाही, लक्षात ठेवा. पन्नास टक्के पाप आणि पन्नास टक्के पुण्य जेव्हा बरोबर होतं ना, तेव्हा हा मनुष्य जन्म भेटतो फ्रेंड्स. ही गोष्ट पण लक्षात ठेवा कायम. जेव्हा तुमचं पन्नास टक्के पाप आणि पन्नास टक्के पुण्य होतं, दोन्ही सारखं होतं, तेव्हा मनुष्य जन्म भेटतो. माहीत आहे काय तुम्हाला? माहीत असणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे फ्रेंड्स. सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणारच आहोत पुढे, पण हे लक्षात ठेवा, आपण कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आलेलो आहोत. आपल्या लाईफचं पर्पज काय आहे लक्ष द्यायचं आपल्या वागणुकीकडे. आपण जे जे आपण वागतो, जे काम असतं आपलं, आपल्या वागणुकीतून लक्ष द्यायचं आहे, लक्ष द्यायचं आहे आपल्याला की मग हे असं का झालं असेल माझ्या आयुष्यामध्ये, हे असंच का झालं असेल, काहीतरी कारण असतात फ्रेंड्स. नक्की तुम्ही जर लक्ष केंद्रित कराल ना स्वतःच्या लाईफवरती, तर तुम्हाला त्या पण गोष्टी जाणवतील फ्रेंड्स, की हां असं असं असेल कदाचित, त्यामुळे हे असं झालं. या गोष्टी असतात, लक्षात ठेवा कायम फ्रेंड्स. आपला लाईफचं पर्पस काय आहे ना, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काहीही प्रश्न असतील तर मला विचारा. चॅनलला सबस सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा. आपण अशाच माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. अशीच माहिती, नवीन नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की करेन फ्रेंड्स. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.